महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे असे निवेदन भारतीय बौद्ध महासभा नांदेड उत्तर पुरुष व महिलांच्या वतीने देण्यात आले. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार एकोणीसशे एकोणपन्नासच्या व्यवस्थापन ॲक्टमध्ये तात्काळ दुरुस्ती करून महाबोधी महाविहार व्यवस्थापन हे बौद्धांच्या हाती द्यावे असे निवेदन माननीय महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू व माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जिल्हाधिकाऱ्यांमार्फत देण्यात आले. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष गणपत गायकवाड, जिल्हा सरचिटणीस दामोदर सरकटे, जिल्हा कोषाध्यक्ष सुभाष नरवाडे, महिला विभागाच्या जिल्हाध्यक्षा अनिता खंदारे, सरचिटणीस ज्योती कुंटे, संस्कार उपाध्यक्षा विजयमाला नरवाडे ह्या होत्या. यावेळी
स्टार्ट.
जय भीम, नमो बुद्धाय. मी ज्योती कुंटे, भारतीय बौद्ध महासभेची जिल्हा सरचिटणीस, महिला विभाग. आज आम्ही जे निवेदन दिलेलं आहे जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत महामहिम राष्ट्रपती आणि पंतप्रधान यांना, त्यांच्या थ्रू ते निवेदन दिलेलं आहे की हे जे आज महाबोधी महाविहार आहे ते कुणाच्या ताब्यात आहे? ब्राह्मणाच्या. तर ते महाबोधी महाविहार जे आहे तर ते अशोक सम्राट अशोकांनी जेव्हा चौऱ्याऐंशी हजार विहारे बांधले त्यातील एक आहे आणि तिथे भगवान बुद्धांना ज्ञान सिद्धार्थ गौतमाला ज्ञानप्राप्ती झाली, तिथे भगवंताचा जन्म झालेला आहे आणि ते विहार बौद्धांचं विहार आहे आणि तिथून हे ब्राह्मण हटवले पाहिजे आणि हे विहार बौद्ध भिक्षूंच्या आणि बौद्धांच्या ताब्यात दिले पाहिजे. जसे मुस्लिमांचं मस्जिद आहे तिथे मुस्लिमच पूजा करतात आणि जे हिंदू आहेत हिंदूच्या मंदिरामध्ये हिंदूच लोक असतात, ख्रिश्चनच्या चर्चमध्ये ख्रिश्चनच जातात आणि ते त्यांचाच तिथे सर्व काही अधिकार असतो. तसा महाबोधी महाविहार जे बौद्धांचं विहार आहे तर ते बौद्धांच्या ताब्यात दिलं जावं असं आम्ही भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा नांदेड उत्तर व दक्षिणच्या वतीने इथे निवेदन दिलेलं आहे. तरी जर इथे जर हे लवकरात लवकर हे जे त्यांनी तिथे बसलेलं आहे ब्राह्मण ते जर लवकरात लवकर तिथून निघाले नाही, हे आमचं विहार मुक्त केलं नाही, आमच्या ताब्यात दिलं नाही, तर आम्ही आमचे भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष आदरणीय भीमरावजी आंबेडकर साहेब यांनी आम्हाला आदेश देणार आणि त्यानुसार आम्ही समोरचं पाऊल उचलणार आहोत. एवढंच बोलते. जय भीम, नमो बुद्धाय, जय राजगृह.
सभा नांदेड दक्षिण जिल्हा सरचिटणीस. आज या ठिकाणी महाबोधी बुद्ध विहार या ठिकाणचं अतिक्रमण हटवलं पाहिजे आणि महाबोधी विहार बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात आलं पाहिजे, यासाठी जिल्हा अधिकारी साहेबांना आम्ही या ठिकाणी पत्र दिलेलं आहे, अर्ज केलेला आहे. तरी लवकरात लवकर यावर निर्णय झाला पाहिजे आणि जर निर्णय नाही झाला तर कोणत्याही थराला जाऊन आम्ही बुद्धविहार आमच्या ताब्यात घेऊ असं या ठिकाणी आम्ही सांगत आहोत. आणि त्यानुसार भारतीय बौद्ध महासभा नांदेड जिल्हा शाखा महिला विभाग प्रत्येक ठिकाणी पावलावर पाऊल टाकून शेवटपर्यंत निर्णय लागेपर्यंत आम्ही प्रयत्न करणार असं या ठिकाणी आम मी आमच्या महिला विभागातर्फे सांगते. जय भीम.
दामोदर सरकटे, भारतीय बौद्ध महासभा जिल्हा सरचि सरचिटणीस म्हणून काम पाहतोय. गेल्या वीस दिवसापासून बिहार येथील बुद्धगया येथील महाबोधी विहार या संदर्भामध्ये भिक्खू समाज आणि बौद्ध समाजाच्या वतीनं जे आंदोलन करण्यात आलेलं आहे, तर त्या संदर्भामध्ये शासनाने आत्तापर्यंत कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. खरं पाहता एकोणीसशे एकोणपन्नास या या वर्षाचा जो काही नियम आहे त्याच्यामध्ये बदल झाला पाहिजे. प्रत्येक समाजाचे जे काही विहार, मंदिर आहे, मस्जिद आहेत, चर्च आहेत, हे त्या त्या समाजाच्या ताब्यामध्ये आहे. परंतु बौद्ध विहार हे बुद्ध हे तत्वज्ञानी आणि विचारवंत असल्यामुळे बुद्ध त्या ठिकाणी जे काही कार्यक्रम चालू राहतात, हे ब्राह्मणीकरण आहे त्या ठिकाणी हे बंद झालं पाहिजे. त्या ठिकाणी पंड पिंडदान कार्यक्रम असो किंवा इतर कार्यक्रम त्या ठिकाणी चालले जातात आणि ह्यासाठी पूर्ण पूर्ण भारतभर या अशा प्रकारचं जे काही भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने वरिष्ठांच्या आदेशानुसार हे आंदोलन आंदोलन या ठिकाणी चालू केलेलं आहे. आज भार आज भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा नांदेड उत्तरच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राष्ट्रपतींना एक निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनाची दखल त्यांनी घ्यावी अशी आमची इच्छा आहे आणि ज्या काही मागण्या आहेत त्याही पूर्ण केल्या पाहिजेत. लवकरच आम्ही ते नितीश कुमारजी मुख्यमंत्री यांनाही निवेदन सादर करणार आहोत, त्याचबरोबर पंतप्रधान यांनाही देणार आहोत निवेदन आणि त्याचबरोबर राष्ट्रपतींनाही निवेदन या ठिकाणी आम्ही देणार आहोत. हे जर मागणी बरोबर मान्य जर नाही झाली तर या ठिकाणी पूर्ण देशभर नाही तर विदेशातही आपल्याला युनोकडे जावं लागेल आणि ह्या प्रकारे आपल्याला मागणी आपल्याला मान्य करून घ्यावं लागेल. तर मी शासनाला आणि मुख्यमंत्री, राष्ट्रपती आणि सर्व राजकारण्यांनाही विनंती करतो की त्यांनी जे काही महाबोधी विहार आहे हे भिक्खू समाज, भिक्खूच्या व बौद्ध समाजाच्या ताब्यात द्यावं अशीच आमची नम्र विनंती आहे. आणि शासन आमची ही जी काही मागणी आहे सनदशीर ही मागणी मान्य करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
भारतीय बौद्ध महासभेचे सर्वच सन्माननीय पदाधिकारी उपस्थित होते. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.